पितृदेवो भव. त्याच्यानंतर आचार्य देवो भव, जो अक्षर शिकवतो तो गुरु. आणि त्याच्यानंतर देव. देवाचं भजन करायचं, आई बापाला मानायचं नाही. आई बापाची तो देव देवच नाही. आणि म्हणून अगोदर सांगितलं, आई वडील, आचार्य गुरु आणि त्यानंतर देवाचा नंबर. इकडे माझी पूजा करून बरवे पडली, तिकडे जीव हिंसा करी, त्याची पूजा कैची घेऊ गौरी, मुखी घास मातीचा. आणि म्हणून मला पुन्हा पुन्हा आपल्याला सांगायचंय, स्वतःचा विचार करा. जीवनामध्ये आपल्याकडून काही वाईट घडणार नाही, चुका होणार नाही, याचा साकल्याने विचार करा आणि आपल्या जीवनाचा मार्ग उज्ज्वल, पवित्र आणि मंगलमय करा. अशा प्रकारची सद्बुद्धी अनंत कोटी ब्रह्मांड आहे.